उद्या आहे आठ एप्रिल, उद्या आहे अमावस्या आणि आठ तारखेला शनिदेवाचं बेसिकली एक तो जो नंबर आहे तो नंबर मानला जातो, शनिदेवाचा नंबर आठ नंबर मानला जातो. आणि नेमकी उद्या आठ तारखेलाच ती अमावस्या येते. काय करावं लागेल आपल्याला की जेणेकरून आपल्यावरती शनिदेव प्रसन्न होईल? सगळ्यात पहिले संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळल्याच्या नंतर अख्खे काळे जे उडीद आहेत ते आपल्या हातामध्ये घ्या आणि ते अख्खे काळे उडीद अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटे, अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या उलट्या दिशेने सात वेळा तुमच्या अंगावर असे गोल फिरवायचे आहे. तर तुमच्या घरावरती मध्ये कोणी दुसरे मंडळी असतील, मुलं असतील, आईवडील असतील, आजी आजोबा असतील, जे जे काही मंडळी असतील त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी वेगवेगळे घ्यायचे आहेत अख्खे काळे उडीद आणि ते सात वेळा उतरवायचे आहे त्यांच्या अंगावरून, किंवा तुम्ही अँटी क्लॉकवाईज त्यांना असं गोल फिरून पूर्णपणे ते अख्खे काळे उडीद एकतर पिंपळाचं एखादं झाड असेल जवळपास तर तिथे तुम्ही टाकून द्या, अथवा तुमच्या जवळपास कोणतंही दुसरं झाड असेल, पिंपळाचं नसेल, दुसरं कुठलं झाड असेल तर त्या ठिकाणी त्याला वाहा, ते ठेवून द्या. यामुळे शनीचा प्रकोप पूर्णपणे कमी होतो, शनी प्रसन्न होतो आणि शनिदेवाची कृपादृष्टी जी आहे ती आपल्यावरती राहते. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट तुम्ही नक्कीच करा. सर्वात जेवढे पण आपल्या शेवटचं रूम असेल त्या रूमपासून एक नारळ फिरत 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 आपल्या जिथून आपण आपलं जे दार असतं त्या दारापर्यंत आणा, उंबरठ्यापर्यंत आणा, ते नारळ तिथपर्यंत बाहेर घेऊन जा. लक्षात घ्या, प्रत्येक कानाकोपऱ्यातनं तुमचा तो नारळ फिरला पाहिजे. शेवटच्या रूमपासून ते एकदम त्या तुमच्या उंबरठ्यापर्यंत, आणि जो मग बाहेर नेल्याच्या नंतर तो नारळ तिथे फोडून द्या आणि फोडल्याच्या नंतर ते पाणी आणि नारळ हे पूर्णपणे तिथेच फेकून द्या. हे सर्व करत असताना घरावरती असलेले कर्ज, काही आजारपण असेल, मुलांच्या काही बुद्धिमत्तेचे प्रॉब्लेम असतील, काही तुमच्या अडचणी असतील, मतभेद असतील, नातेवाईकांमध्ये काही प्रॉब्लेम असतील, ते सर्व काही नष्ट होत चाललेलं आहे आणि या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आनंद नांदतो आहे. हेच फक्त विचार यामध्ये ठेवा. या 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 घरामध्ये जी आडापिडा आहे ती पूर्णपणे नारळामध्ये मिक्स होतीये, जी निगेटिव्हिटी नारळामध्ये मिक्स होतीये, हे सर्व काही पूर्णपणे करून हे नारळ जे आहे ते पूर्णपणे बाहेर फेकून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी आणि नारळ हे खायचं नाही आहे, प्यायचं नाही आहे, फेकून द्यायचं आहे. हे करा, अमावस्येमध्ये खूप फरक पडेल. मी शिरीष काकडे, वास्तुतज्ञ, सिद्धकुंडलिनी आणि स्पिरिच्युअल ग्रँडमास्टर. नमस्कार.